हॅलो मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपल्याला भेटलेला आहे Google AdSense PIN आणि हा का आला आहे, कशासाठी आला आहे आणि हा व्हेरीफाय कसा करायचा. जर तुम्ही यूट्यूबवरती जर तुमचं नवीन चॅनल असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ बघितलाच पाहिजे. हा कसा व्हेरीफाय करायचा आणि हा कोण पाठवतं, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही सगळी माहिती देणार आहे आणि मी लाईव्ह डेमो देणार आहे हा व्हेरीफाय कसा करायचा. तर तर चला तर मग मी तुम्हाला सांगतो हा का येतो. मित्रांनो, तुमचा जर चॅनल यूट्यूब चॅनल नवीन असेल आणि तो मॉनिटाईज होईल त्यानंतर हा म व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला address verification, mobile number verification आणि तुमचं ईमेल I D verification हे सगळं व्हेरिफिकेशन करावं लागतं. आणि त्याच्या त्याचाच हा एक पार्ट आहे तुमचा ॲड्रेस verification. तर हा जो पिन आहे तुम्हाला ॲड्रेस व्हेरिफिकेशनसाठी येतो. यूट्यूब तुम्हाला हा पिन सिक्स डि डिजिटचा पिन असतो, तो तुम्हाला पाठवतं आणि हा व्हेरीफाय करायला तुम्हाला तुमच्या AdSense अकाउंटला जाऊन हा तुम्हाला व्हेरीफाय करायला लागतो. जेव्हा तुमचं चॅनल नवीन असतं आणि ते मॉनिटाईज होतं त्यानंतर तुमचे जे डॉलर जमा होतात ते गुगल ॲडसनला जमा होतात. गुगल ॲडसनचं अकाउंट आपल्याला बनवावं लागतं. तर मित्रांनो, जेव्हा तुमचा चॅनल मॉनिटाईज होतो तर फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला आयडेंटिटी verification करावं लागतं. त्याच्यासाठी तुम्हाला PAN card, driving licence, Aadhaar card यूट्यूबला व्हॅलिड नाही आहे मित्रांनो, तर आधार कार्ड तुम्ही करू नाही शकत. Driving licence, PAN card, voter I D ह्या डॉक्युमेंट्सनी तुम्ही तुमचं verification I D verification करू शकता. I D verification झाल्यानंतर तुम्हाला तुमचे डॉलर जमा होतात. ते डॉलर जमा झाल्यानंतर तुम्हाला ॲड्रेस व्हेरिफिकेशनसाठी नंतर तुम्हाला हा जो आहे पिन तो पाठवला जातो. हा पिन पूर्ण सील आहे, बघू शकता तुम्ही, आणि ह्याच्यामध्ये सिक्स डिजिटचा पिन असतो. जेव्हा तुम्ही ॲड्रेस व्हेरिफिकेशनसाठी तुम्ही ॲड्रेस गुगल ॲडसनला देता त्यावेळेस नक्की लक्षात घ्या, मी या गोष्टी सांगतो तुम्हाला. पूर्ण ॲड्रेस दोन लाईनीमध्ये असतो, तर दोन्ही लाईनींमध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल नंबरही द्यायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही ॲड्रेस वन आणि ॲड्रेस टू लाईन असते त्याच्यामध्ये लास्टची लाईन, दोन नंबर लाईन, ह्याच्यामध्ये लास्टला तुम्ही तुमचा मोबाईल नंबरही द्या, जेणेकरून जर तुम्ही कुठे दूर राहत असाल किंवा कुठे गावात राहत असाल किंवा जिथे तुम्ही पॉसिबल नाही आहे की लवकर पिन येईल, किंवा कुठे हरवला जाईल. तर हा स्पीड पोस्टनीच येतो पिन, पण आपल्याला माहीत आहे की कधी कधी लेट येतो, कधी कधी भेटत नाही. तर ॲड्रेसच्या लाईनमध्ये, लास्टच्या लाईनमध्ये, लाईन टूमध्ये तुम्ही तुमचा मोबाईल नंबर नक्की द्या. मी दिला नव्हता कारण की मी सिटीमध्ये राहतो. तर असं काही नाही आहे, मी चुकीच केली ती ही, मलाही नंबर द्यायलाच हवा होता. तर तुम्ही हे लक्षात ठेवा, जेणेकरून आप जर कुरिअर तुम्हाला भेटलं नाही तर कुरिअर. तर मित्रांनो बघा, हा माझा ॲड्रेस आहे, तुम्ही बघू शकता. मी थोडासा ॲड्रेस हे केलेला आहे, घालवलेला आहे. तर हा ॲड्रेस आहे, हा दोन लाईनमध्ये ॲड्रेस असतो. तर फर्स्ट लाईन आणि सेकंड लाईन तुम्ही बघू शकता ॲड्रेस, हा माझा ॲड्रेस आहे. तर फर्स्ट लाईन आणि सेकंड लाईन, तर सेकंड लाईनमध्ये तुम्हाला मोबाईल नंबर देणं आहे. तर चला तर मग आपण एनवलप जे आहे आपल्या Google AdSense पिनचं हे ओपन करूया. आणि मी याचा तुम्हाला, तर मित्रांनो तीन वर्षाचा स्ट्रगल आणि यूट्यूबवरची जर्नी ही खूपच स्पेशल स्पेशल आहे माझ्यासाठी. आणि तीन वर्षानंतर ॲड्रेस verification PIN येणं हे खूपच माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. आणि माझा फर्स्ट चॅनल आहे, एकच चॅनल आहे माझा, तर त्याचंच हे व्हेरिफिकेशनचं ॲड्रेस व्हेरिफिकेशनचं पिन आहे. बरं, हे तुम्ही कसं कराल? हे व्हेरीफाय करण्यासाठी तुम्हाला गुगल ॲडसेन्सला जायला जावं लागणार आहे. गुगल ॲडसेन्सला लॉग इन करावं लागणार आहे. गुगल ॲडसेन्सला जाऊन तुम्हाला पेमेंट्समध्ये जाय जावं लागणार आहे. पेमेंट्समध्ये जाऊन तुम्हाला एक पिनसाठी तुम्हाला एक ऑप्शन दिसेल ॲड्रेस verification पिनसाठी, त्या तिथे तुम्हाला हा पिन टाकायचा आहे आणि व्हेरीफाय करायचा आहे. तर चला तर मग पी सीवर जाऊया. तर मित्रांनो, जर पोस्टमॅन तुमच्या घरापर्यंत आला नाही किंवा लेट झाला तर तो किमान तुम्हाला फोनही करू शकतो, कारण की तुमचा मोबाईल नंबर तुमच्या ॲड्रेसमध्ये असेल. तर नक्की गुगल ॲडसेन्सला ज्यावेळेस तुम्ही ॲड्रेस टाकाल तर तुम्ही नक्की मोबाईल नंबरही टाका. चला तर मग आपण ओपन करूया. याच्या चारही बाजूला तुम्ही अशा प्रकारे ओपन करू शकता आणि जरा काळजीपूर्वक, कारण की याच्यामध्ये खूप इम्पॉर्टंट पिन आहे आपल्या यूट्यूबसाठी. नवीन यूट्यूबरसाठी तर खूपच इम्पॉर्टंट आहे, कारण की तुमचा ॲड्रेस verification या पिननीच होणार आहे. तर काळजीपूर्वक ओपन करा. याच्या चारही बाजूला अशा प्रकारे तुम्ही ओपन करू शकता. आणि हा मी तुम्हाला गुगल ॲडसेन्सला जाऊन मी तुम्हाला लाईव्ह हा कसा व्हेरीफाय करायचा, हा व्हेरीफाय हो झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे मी तुम्हाला हे सगळं सांगणार आहे. चला तर मग ओपन करूया आणि कशा प्रकारे हा पिन आहे तो मी तुम्हाला दाखवतो.
हे बघू शकता मित्रांनो, हा पिन आहे, सिक्स डिजिटचा पिन असतो. तर बघू शकता आपल्या नवीन यूट्यूबरसाठी ही खूप मोठी म्हणजे स्वप्न असतं की आपला चॅनल मॉनिटाईज झाला पाहिजे, आपल्याला पैसे मिळायला चालू झालं पाहिजे. त्यासाठी आपण खूप झटत असतो, फिरत असतो, खूप काही करत असतो आपला चॅनल ग्रो होण्यासाठी. खूप जणांना आपण हे करत असतो, फॉलो करत असतो. तर मी खूप जण खूप यूट्यूबर्सला फॉलो केलेलं आणि फायनली खूप हे करून आज ॲड्रेस व्हेरिफिकेशनसाठी मलाही Google AdSense PIN आला आहे. तर चला तर मग मी तुम्हाला लाईव्ह हा गुगल गुगल ॲडसेन्सला व्हेरीफाय करून दाखवणार आहे. तर चला तर मग मी माझ्या पी सीमध्ये तुम्हाला दाखवणार आहे हा कसा व्हेरीफाय करायचा, हा कुठे टाकायचा. तर चला तर मग बघूया. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हेरीफाय कसा करायचा आहे तर तुम्हाला मी हे याचे जे इंस्ट्रक्शन्स आहेत हे तुम्हाला मी सांगतो. पहिलं तर तुम्हाला Google AdSense अकाउंटला तुम्ही तुमचं जेव्हा चॅनल मॉनिटाईज होईल, Google AdSense तुम्ही क्रिएट कराल आणि ते तुम्हाला लॉग इन करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पेमेंट्समध्ये जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला व्हेरिफिकेशन चेक, त्याच्यामध्ये तुम्हाला ॲड्रेस व्हेरिफिकेशन म्हणून एक ऑप्शन येणार आहे. त्या ॲड्रेस व्हेरिफिकेशनच्या चेकमध्ये तुम्हाला हा पिन व्हेरीफाय करायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. तर चला तर मग मी तुम्हाला लाईव्ह डेमो दाखवतो की हा मी कसा करतो. तर हे तुमच्यासाठी फायद्याचं ठरणार आहे, कारण की तुमचाही चॅनल कधी ना कधी मॉनिटाईज होणार आहे, तुम्हालाही असा पिन येणार आहे. तर तुम्हाला हा दाखवतो मी कसा करायचा ते. चला तर मग. हॅलो फ्रेंड्स, तर आपण मी आत्ता माझ्या AdSense अकाउंटला आलेलो आहे. तुम्ही बघू शकता माझा AdSense अकाउंट आहे आणि इथे आपल्याला एक नोटिफिकेशनही दिसतं आहे की ॲड्रेस व्हेरिफिकेशनसाठी तुम्ही इथूनही ॲक्शन बटननी तुम्ही हे करू शकता, तुम्ही हे करू शकता. पण आपल्याला मी तुम्हाला सविस्तर सांगतो. तुम्हाला पेमेंट्समध्ये इथे जायचं आहे. पेमेंट्समध्ये पेमेंट्समध्ये जाऊन तुम्हाला व्हेरिफिकेशन चेकमध्ये जायचं आहे. तर बघू शकता इथे ॲड ॲड्रेस व्हेरिफिकेशन म्हणून सिक्स डिजिट डिजिटचा इथे पिन आहे, तो आपल्याला टाकायचा आहे. माझं आयडेंटिटी व्हेरिफिकेशन हे झालेलं आहे, तर बघू शकता. तर आपल्याला या इथे सिक्स सिक्स डिजिटचा पिन जो आहे तो टाकायचा आहे. जर मित्रांनो तुम्हाला हा जो पिन आहे जर हा तुम्हाला जर भेटला नसेल किंवा समजा तुमच्या ॲड्रेसला आलाच नाही, समजा तुम्ही कुठे राहता तिथे तुमचा पिन आला नाही, पोस्टाने आला नाही, हा पिन स्पीड पोस्टनीच येतो. हा पिन ह्या पिनला येण्यासाठी दहा ते पंधरा दिवस लागतातच लागतात, कारण की हा लगेच पिन येत नाही. मलाही बारा ते पंधरा दिवस लागलेले आहेत. तर हे लक्षात घ्या तुम्ही की हा पिन दोन आठवड्यामध्ये येतो, जेमतेम दहा ते पंधरा दिवसामध्ये हा येतो. आणि जर समजा तुम्हाला हा पिन भेटलाच नाही, महिनाभर तुम्हाला भेटलाच नाही, ॲड्रेस व्हेरिफिकेशनची लिमिट जी आहे ती फोर्टी फाय डेज असते. जर हा तुम्हाला पिन भेटला नाही तर तुम्ही काय कराल? तर घाबरून जायची कारण नाही आहे. तुम्हाला हा पिन जर महिनाभर तुम्हाला भेटला नाही, ॲडसन तुम्हाला एक मेल टाकतं की व्हेरिफिकेशन पिन जो आहे, ॲड्रेस verification पिन तुमच्या ॲड्रेसवरती आम्ही पाठवलेला आहे. त्या मेलनंतर जर तुम्हाला महिन्याभरामध्ये किंवा वीस दिवसामध्ये, पंचवीस दिवसामध्ये पिन जर तुमच्या ॲड्रेसला आला नाही तर तुम्हाला तीन अटेम्प्ट भेटतात. तर मित्रांनो, जर हा पिन तुम्हाला आलाच नाही तर तुम्ही काय कराल? तर घाबरून जायचं कारण नाही आहे. हा पिन तुम्ही तीन अटेम्प्ट्समध्ये तुम्ही हे करू शकता, मागवू शकता. तुम्ही इथं बघू शकता, you have a ती थ्री अटेम्प्ट्स. तर हा पिन तुम्ही रिसेंडही करू शकता. तुम्ही तीन वेळेस हा पिन मागवू शकता. जर तुमच्या ॲड्रेसला पिन आला नाही, पंधरा वीस दिवसामध्ये, महिन्याभरामध्ये आलाच नाही, तर तुम्ही तीन वेळेस हा पिन मागवू शकता. रिसेंडचं इथे ऑप्शन आहे, रिसेंड करू शकता तुम्ही. चला तर मग आपण मला जो हा पिन आलेला आहे तो मी टाकतो आणि सबमिट करतो. तर बघूया पुढे ॲक्शन काय होते. बघू शकता तुम्ही. आणि अचूक टाका पिन, रॉंग टाकू नका. एकोणऐंशी एकोणनव्वद बावन्न हा मी टाकलेला आहे. तर मी सबमिट करतो. बघू शकता ॲड्रेस verification जे आहे ते कंप्लीट झालेलं आहे मित्रांनो. हे बघा, माझं आयडेंटिटी verification जे आहे तेही कंप्लीट झालेलं आहे आणि ॲड्रेस verification जे आहे तेही कंप्लीट झालेलं आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि तुम्हाला जर यूट्यूबचे यूट्यूब चॅनलबद्दल तुम्हाला जर नवीन काही व्हिडिओ हवा असेल यूट्यूब चॅनलबद्दल, यूट्यूब चॅनलचं व्हेरिफिकेशन वगैरे किंवा टॅक्सेशन फॉर्म वगैरे तुम्हाला जर हे व्हिडिओ जर पाहिजे असतील तर मला कमेंट करा. मी नक्की हे व्हिडिओ तुमच्यासाठी मी टाकेल. तर thank you so much video ब बघितल्याबद्दल आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सपोर्ट करा मला. Thank you so much.